Love me or hate me, God knows you made it when he laid his eyes on me.
एका सुंदर अशा सकाळी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून या व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज ना भाजीला काय बनवायचं सुचत नव्हतं. या मोड आलेल्या मुगाची तर काही मला भाजी करायची नव्हती किंवा मटकीची सुद्धा, दोन्ही अवेलेबल होतं माझ्याकडे, पण म्हटलं नको, चला सोया चंक्सची भाजी बनवूया आणि या मोड आलेल्या मुगाचे छान असा ब्रेकफास्टमध्ये वापर करूया. तर चला मी दाखवते तुम्हाला की कशा पद्धतीनं वेगवेगळ्या भाज्या वापरून मी आजचा ब्रेकफास्ट बनवणार आहे. आणि हो, हे नुकतंच आणलेलं दह्याचं नवीन भांडं मातीचं, खूप मस्त दही लागतं त्यामध्ये. 250 रुपयाला मला ते दिलं आहे आणि वर्थ it आहे का हे तुम्हीच कमेंट करून सांगा. म्हणजे प्राईज माझ्याकडून जास्त घेतली की कमी घेतली, मी आपलं देऊन आली आहे, त्याने कमी केलेच नाहीत त्यामध्ये. बरं, आता ना सोया चंक्सच्या भाजीला फोडणी घालते आणि यामध्ये कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट आणि जो काही नेहमीचा असतो मसाला फोडणीचा आपला कढीपत्ता, जिरे, मोहरी हे सारं एवढंच टाकलं आहे. आणि किचन किंग मसाला किंवा मी गरम मसाला यामध्ये ॲड करते. आणि अशा पद्धतीनं मिठाच्या उकळलेल्या पाण्यातून काढलेले चंक्स मी त्याला ना असं स्क्वीज करून म्हणजे नितळवून किंवा पिळून असं नाही घेत, ॲज it is टाकते. म्हणजे त्यामध्ये जे काही पाणी आतमध्ये ॲब्सॉर्ब झालेलं असतं ना त्यामध्ये छान ती भाजी शिजते. वरून पुन्हा एक्स्ट्राचं पाणी वगैरे टाकावं नाही लागत. तर हे बघा, जे काही मोड आलेले मूग मी शिजवून घेतले होते, 5 मिनटंच फक्त उकळत्या पाण्यामध्ये ते नितळवून घेतले आणि त्यामध्ये आता या साऱ्या मम्मींनी या भाज्या खिसून चिरून ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये गाजर, बीट, कांदा मात्र सकाळी सकाळी नाही घालत मी, आणि शेंगदाणे तव्यामध्ये भाजून त्याचे डाळं बनवून घेतलेत मी. हे ऑलिव्ह ऑइल आहे बरं का. बरं, ऑलिव्ह ऑइल घेताना मैत्रिणींनो कधीच डीमार्टमध्ये घेऊ नका, कारण तिथे ना खूप मोठी बॉटल मिळते. त्या बॉटलवरची एक्सपायरी डेट येईस्तोपर्यंत ती बॉटल काही आपल्याकडून संपत नाही, त्यामुळं अशी छोटी बॉटल आणा. मी यावेळेला छोटीच आणली आहे. आणि हे बघा, मस्त भाजलेले शेंगदाणे, काकडी, गाजर, बीट आणि चाट मसाला, सैंधव मीठ आणि मोड आलेले मूग. असं तुम्ही मटकीचेही करू शकता आणि चण्याचेसुद्धा करू शकता. तर असा हा हाय प्रोटीन वेट लॉससाठी किंवा शुगर पेशंटसाठी सुद्धा अगदी हेल्पफुल असणारा ब्रेकफास्ट होता आजचा. चला आता ना मी नवीनच खरेदी केलेलं तुम्हाला डिटॉक्स वॉटरचा जार दाखवणार आहे आणि त्याच जारमध्ये मी पहिल्यांदाच आज हे डिटॉक्स वॉटर बनवते आहे. आणि लास्ट इयर मी गेले होते दुकानामध्ये, आवडलंही होता मला, पण त्याची किंमत ऐकून मी तसाच तो ठेवून आले होते. पण या वेळेला म्हटलं नाही, आपण आता घ्यायचंच. तर केव्हापासून विचार सुरू होता, फायनली कल्पनाच्या मुलीचा म्हणजेच आर्याचा बड्डे होता आणि तिच्यासाठी गिफ्ट घ्यायला म्हणून आम्ही गेलो होतो. तर त्यावेळेला फायनली मी आणि प्रियाने हा जार घेऊन टाकला. तर हे बघा, हे असं आहे. यामध्ये जी काही भाजी अवेलेबल आहे किंवा फ्रूट्स अवेलेबल आहेत किंवा घरातले किचनमधले मसालेसुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर मी यामध्ये गाजर, बीट, काकडी, पुदिन्याची पानं आणि चिया सीड्सवरून ॲड मी करणार आहे. तर असं हे डिटॉक्स वॉटर खरंच खूप टेस्टी लागत होतं. संत्रा अवेलेबल असेल तरीही टाकू शकतो आपण, कलिंगडाचंही टाकू शकतो. व्हॉटेवर तुम्हाला ज्या ज्या भाज्या आवडतात त्या साऱ्या भाज्या आपण यामध्ये घालू शकतो. हां, पण आता मी काय मूर्खपणा केला आहे हे तुम्हाला कळालंच असेल. हे सारं मी डायरेक्ट या जारमध्ये ॲड करते आहे. हे चिया सीड्स जेव्हा फुगतील तेव्हा ते नळात अडकून नाही का हो बसणार? बसणार. तर हे मला हे बनवताना लक्षात नाही आलं. सुरुवातीला बनवल्या बनवल्या लगेच या नळामधून पाणी येत होतं लिटरली. हे बघा, तुम्ही बघू शकता. अगदी मी एक अर्धा तासच वाट बघितली. खरं तर हे 4 ते 5 तास यामध्ये या साऱ्या भाज्या पाण्यामध्ये भिजल्या पाहिजे, त्यांचा अर्क उतरला पाहिजे त्यामध्ये आणि त्यानंतर ते वापरायला चालू करायचं प्यायला. पण मी लगेचच अर्ध्या तासात प्यायला घेतलं, कारण याचा एक मला शॉर्ट व्हिडिओ बनवायचा होता आणि तीच सारी माझी गडबड <laughs> सुरू होती, धडपड सुरू होती. इथे मी मम्मींशी बोलते की पाणी कसं लागतंय. यानंतर त्यांनाही दिलं मी, तर आवडलं त्यांना अगदीच. तर हे बघा, स्टार्टिंगला तुम्ही बघू शकता की काहीच प्रॉब्लेम नाही झाला, नळामधून 2-3 ग्लास पाणी आलं. पण त्यानंतर जसे जसं चिया सीड्स फुगत गेले तस तसं नळातून पाणी यायचं बंद झालं. मग पुन्हा हा उपद्व्याप केलेला आहे मी. एका टोपामध्ये सारं ते पाणी काढलं आणि अशा पद्धतीनं स्ट्रेनरनी स्ट्रेन करून डायरेक्ट आता या जारमध्ये भरून ठेवते आहे. हां, या जारचा उपयोग नाही असं नाही, फक्त लिंबूचं पाणी जर का डिटॉक्स वॉटर बनवायचं असेल किंवा संत्र्याचं, काकडीचं तर आरामात बनवू शकेल. मग नळामध्ये काहीच अडकून वगैरे बसणार नाही. आणि आता 6 वाजता आहेत, मी तुम्हाला ना माझी शॉपिंग दाखवणार आहे. हे बघा, जसजसे पार्सल रिसीव्ह होतील ना तसतसे हे इथेच मी महाराजांच्या सानिध्यात त्यांना ठेवून दिले. आतमध्ये घेण्याचं सुद्धा कष्ट घेतलेलं नाही. म्हटलं येऊ देत सगळे पार्सल एकत्र रिसीव्ह होऊ देत पहिल्यांदा, मग मी तुमच्यासोबत हे सारं शेअर करते. खूप काही महत्त्वाच्या आणि अगदी गरजेच्या वस्तू मी आज ऑर्डर केलेल्या आहेत. आणि नेहमी आपल्याला असंच वाटत असतं, आपण पैसे खर्च करत असतो, ऑर्डर टाकत असतो आणि आपल्याला असंच वाटत असतं की नाही नाही सगळ्या वस्तू माझ्या उपयोगी आहेत, गरजेच्या आहेत आणि त्या मला आता हव्याच होत्या अशाच आहेत. आणि ते पार्सल रिसीव्ह झाल्यावर असं झालेलं असतं की कधी एकदा ते ओपन करून बघतीये की काय आलं आहे, कसं आलं आहे. पण काय करणार ना, आम्ही यूट्यूबर, आम्हाला व्हिडिओ बनवायचा असतो, कॉन्टेंट करायचं असतं, त्याचा तुमच्यासोबत सारं शेअर करायचं असतं. हां, पण त्याचा मेन हेतू शो अप करणं असं नसतो बरं का. जर का आपल्याला एखादी वस्तू आवडली असेल किंवा ती उपयोगी पडत असेल, ती इतरांनाही पडावी, त्यांनाही ती माहिती पोहोचावी, इतकाच हेतू असतो. पण काहींना वाटत असतं की काय शो अप करते, हे घेतलं ते घेतलं सांगत असते. अरे आम्ही आमचा डेली रुटीन शेअर करत असतो, त्यामुळं हा रुटीनचाच भाग आहे. जर का हे आम्ही मागवलेत काही प्रोडक्ट तर ते मी तुमच्यापर्यंत शेअर करणारच ना. तर हे असं आहे. आता जे काही तुम्ही वस्तू पाहिली ना तर त्याचा काय उपयोग होणार आहे हे मी पुढे तुम्हाला दाखवते. चला आता दुसरी वस्तू ओपन करूया. अनपॅकिंगमध्ये मी अजिबात अजिबात चांगली नाही आहे, मला बिलकुल पेशन्स नसतात आणि कशाही पद्धतीनं लिटरली आहोंच्या समोर तर अहो असते ना आता, तर ओरडले असते मला की कशा पद्धतीनं ती तू अनपॅकिंग करतीयस, अनबॉक्सिंग करतीयस आणि इकडे मी तुला करून देतो. कारण फाडून अगदी सगळं सत्यानाश करून त्या बॉक्सचं मी ती काढत असते बाहेर. तर हे बघा, असं एक ना मी 900 ते 1000, सॉरी 1000 रुपयेचं एक स्टँड मागवलं आहे आणि काय क्वालिटी आली आहे माहिती आहे याची. इतकं स्टर्डी आणि इतकं हेवी आहे. मला असं वाटत होतं प्लास्टिकचं हलकं-फुलकं असं असेल, पण एकदम वजनदार आणि हेवी छान असं हे स्टँड रिसीव्ह झालं आहे मला. 985 990 रुपये काहीतरी प्राईज होती, बट तुम्ही जर का कॅश ऑन डिलिव्हरी करत असाल तर थोडेफार एक्स्ट्रा 10-15 रुपये त्यांनी घेतले, म्हणजे 1005 रुपयेला मला हे स्टँड पडलं आहे. आणि आता माझ्याकडे एक एक्झिस्टिंग स्टँड आहे, दाखवते मी तुम्हाला. पण मी हे का कशासाठी घेतलं आहे तर हेही सांगणार आहे मी पुढे. तर खूपच छान क्वालिटी आली आहे. जे कोणी व्हिडिओ करत असतील, यूट्यूबर असतील, त्यांनी नक्कीच हे स्टँड घ्यावं किंवा घेऊ शकता. जर का तुमच्याकडे मोठं स्टँड नसेल, ट्रायपॉड नसेल, तर खूपच कमी किमतीमध्ये आणि अगदीच बेस्ट असं हे स्टँड आहे. मला असं वाटायला लागलं की मी जे काही पहिलं स्टँड घेतलं होतं ना, तर त्याऐवजी हे का नाही मी त्यावेळेला घेतलं, आणि हे ट्रेंडिंगमध्ये सुद्धा आहे बरं का. बरं चला, दोन झाल्या या वस्तू. आता नायकाची शॉपिंग दाखवते मी तुम्हाला. आपलं कसं असतं ना, नेहमी काही ना काही संपलेलंच असतं. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट डिओ. मी ना डीमार्टमधून डिओ घेते आणि सतत सतत तेच तेच डिओ वापरून वापरून आता मला कंटाळा आला आहे. म्हणून म्हटलं चला या समरमध्ये काहीतरी नवीन डिओ ट्राय करूया. म्हणून मी नायकाचा हा डिओ मागवला आहे, वंडरलस्टवाला, आणि खरंच चांगला आहे हा, अतिशय चांगला आहे.
You just gotta keep up, 'cause I ain't gonna slow down.
इथे कॅमेरा क्लिअर झाला आहे, कारण मी प्रोडक्ट तुम्हाला अगदी कॅमेऱ्याच्या जवळ आणून ते दाखवलं आणि नंतर पुन्हा जागेवर जाऊन बसले. पाहिलंच नाही की यार, किंवा लक्षातच नाही आलं की हे असं होऊ शकतं. पण ठीक आहे, चला मी प्रोडक्ट तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवणार आहे. आता काही अजून महत्त्वाचे आणि संपलेले आणि खूपच आपल्याला गरजेचे वाटणारे असे ब्युटी प्रोडक्ट्स मी ऑर्डर केलेत. तुम्हाला माहिती आहे की मी स्किन केअर म्हणजे स्किन ट्रीटमेंट घेत होते डर्मॅटॉलॉजिस्टकडे. काही व्लॉग्समधून मी शेअर केलं होतं. तर त्यांनीच दिलेला हा सेबामेडचा फोमवाला फेसवॉश आहे, जो अतिशय मला कॉस्टली वाटतोय, पण काय करणार, चांगला आहे, त्याचा रिझल्टही मिळतोय मला. ॲक्ने याचे बंद झाले, तुम्ही ऑब्झर्व केलं असेल तर. तर तो एक आहे. यानंतर शुगरची ही बनाना पावडर आहे, जी अगदी पूर्ण संपलेली होती, माझ्याकडे पावडरच नव्हती सध्या, ती एक. आणि एक आयब्रो पेन्सिल आहे, खूपच चांगली रिसीव्ह झालेली आहे. बरं, ही शुगरची जी पावडर आहे ना, बनाना पावडर, ती माझ्यासारख्या वॉर्म कलर टोन असणाऱ्यांना अगदीच छान खुलून दिसते आणि ही मी बऱ्याच वेळा वापरलेलीसुद्धा आहे. पण यातलं दुसरं पॅकेट मी पॅकिंग घ्यायची मी आता यावेळेला हे असं थोडंसं कॉस्टलीवालं मागवलं आहे आणि खरंच अतिशय छान आहे ही बनाना पावडर, आवडली मला. आणि ही जी काही आयब्रो पेन्सिल आहे ही, तर हिचं पॅकिंग बघा हां, किती सुंदर आहे, अगदी गोल्डनवाली आणि हेवी आहे अगदी. एका साईडला ब्रश आहे, पडली माझ्या हातून बघा, सुरुवातच अशी झालेली आहे हिची. एका साईडला ब्रश आणि एका साईडला पेन्सिल आहे. अगदी प्रिसाइजली आपण आपल्या आयब्रोज याने बनवू शकतो, करू शकतो. आणि तुम्हाला माहिती आहे की माझे आयब्रोज टकलू आहेत, त्यांना केसच नाही आहेत, तर लागते मला आयब्रो पेन्सिल. खूप साधी अशी पेन्सिल मी आजपर्यंत यूज करत होते, त्यामुळं कधी कधी ना ते गडबडीमध्ये करायला गेलो ना आपण की ॲब्रो चित्रविचित्र होऊन जायचे, पण म्हटलं चला ठीक आहे. आणि अजून एक ॲब्रोसाठी मिळणारं प्रोडक्ट मी कार्टमध्ये टाकून ठेवलं आहे. मागवायचं डेअरिंग नाही झालं कारण सध्या खूप बिल झालं होतं, म्हणून मग मी हात जरा आवरता घेतला. म्हटलं चला नेक्स्ट मंथमध्ये आपण ते घेऊ. आणि हे काय आहे माहिती आहे, तर नियासिनामाइड आहे ऑर्डिनरी या कंपनीचा. तर ऑर्डिनरी कंपनीचं मी पील ऑफ यूज करते आहे, जे आहा बाहा आहे. तर ते मला खूपच छान सूट झालं आहे. सध्या मात्र ते बंद केलं आहे मी, कारण मी गावी जाणार होते आणि जेव्हा आपण उन्हात जातो ना तर त्या अगोदर ते लावायचं नसतं, म्हणून मी ते बंद केलं होतं. आता मी पुन्हा ते सुरू करणार आहे. बरं, हे नियासिनामाइड मी आता का मागवलं, तर ॲक्ने प्रोन स्किन असणाऱ्यांसाठी ऑर्डिनरीचं हे नियासिनामाइड खूप छान पद्धतीनं काम करते असे मी व्हिडिओज पाहिले होते, म्हणूनच हे मी ऑर्डर केलं आहे. बघूया आता काय रिझल्ट येतो, मी करेनच तुमच्यासोबत शेअर.
चला, या कचऱ्यातून सामान वेगळं काढते आणि हे कशासाठी मी घेतलंय ते दाखवते तुम्हाला. चला, बाथरूममध्ये काय अवस्था आहे, म्हणजे जे काही क्लिनिंगचं मटेरियल आहे ते कसं ठेवलंय ते व्यवस्थित ठेवण्यासाठी हे मी मागवलंय, ते बघूया आत्ता कसं आहे आणि ते काढल्यानंतर बाथरूम कसं दिसणार आहे ते बघा तुम्ही. चला, आणि माझं पूर्वीचं स्टँड हे आहे, याची हाईट ना इथपर्यंतच आहे, हे बघा इथपर्यंत. आणि मला ना माझ्यापेक्षा पण उंचवालं जाईल असं एक स्टँड हवं होतं. जस्ट ट्रायल करते मी, कसं शूट येणार आहे किंवा कशा क्लिप येणार आहे त्याची काही आयडिया नाही आहे. हे बाथरूम, तर हे जे असं क्लिनिंगचं हे अडकवलंय, तर आता यात मोठा हा ब्रश किंवा हा झाडू तर बसणार नाही, बट हे क्लीन होऊ शकतं. हे बाथरूम आंघोळीसाठी वापरलं जात नाही शक्यतो, कारण गिझरचं पाणी इकडे येतं आणि तिकडे सोलार येतं, तर सोलारचंच जेव्हा सकाळी सकाळी असतं तेव्हाच आंघोळ्या होतात. तर आता हे आपण सरळ करूया, बघूया की मी जे काही नवीन ऑर्डर केलंय ते सारं ठेवण्यासाठी कसं वाटतंय. चलो.
समजलं तुम्हाला की कशासाठी हा बॉक्स मी ऑर्डर केला आहे? अगदीच 350 समथिंग काहीतरी प्राईज होती. एक्झॅक्ट प्राईज हा प्रोडक्ट मी टॅग केल्यानंतर कळेलच तुम्हाला. पण हे बघा कसं आहे की दोन हे असे टॉयलेट बाथरूम आहेत आमच्याकडे. तर हे क्लिनिंगसाठी हे किट बनवते मी. एकदा हे किट उचललं की हे बाथरूम स्वच्छ झालं की डायरेक्ट हे किट उचलून पलीकडच्या बाथरूममध्ये घेऊन जाता येईल. काय होतं अदरवाईज दोन्हीकडे वेगळे वेगळे असे हे सारे ब्रश किंवा हार्पिक बॉटल्स, हार्पिक बॉटल मी दोन्ही बाथरूममध्ये ठेवले आहेत, बट ब्रश वगैरे असे डबल डबल कधी कधी नसतात किंवा इकडे तिकडे गेलेले असतात. आता हे बघा इथे छान पद्धतीनं असा हा नॅपकिन जो मला जे वॉश बेसिनचे प्लॅटफॉर्म आहे ते क्लीन करण्यासाठी लागतात, सोपही लागतो. तर हे सारं आता एकाच ठिकाणी बसलं. हे किट उचलायचं आणि क्लिनिंगला सुरुवात करायची. तर हे खूप दिवसापासून माझ्या डोक्यात होतं आणि आहोंनी हे परफेक्ट शोधून काढलं आणि मागवलं. तर हे मी तुम्हाला नक्कीच टॅग करते. ऑनलाईनच मागवलेलं प्रोडक्ट आहे आणि मला असं वाटतं की खरंच बाथरूम ऑर्गनाईज ठेवण्यासाठी किंवा क्लिनिंगचं सारं एक छान असं किट बनवून ठेवण्यासाठी हे अतिशय उत्तम असं मला रिसीव्ह झालेलं आहे.
Eating biscuits, sharing.
अशी काहीशी होती आजची माझी शॉपिंग. आणि शॉपिंग काय हो, नेहमी चालूच राहते. एक प्रोडक्ट मागवलं की तोपर्यंत दुसरं संपलेलं असतं किंवा दुसऱ्याची गरज वाटत असते किंवा असंच ऑनलाईन बसल्या बसल्या काही गोष्टी आपल्याला आवडत असतात आणि त्या घ्याव्याशा वाटत असतात. कित्येक वेळेला आपण ना बिना गरजेच्या सुद्धा गोष्टी ऑर्डर करतो. तसं माझं होतं, पण ते या घरगुती गोष्टींबाबतीत नाही होत. <laughs> एक्स्ट्राचे कपडे वगैरे, हे आवडलं ते आवडलं तर त्या बाबतीत होतं, थोडासा कंट्रोल करायचा. पण हे बघा, आहोंना आल्या आल्या किती उत्सुकता आहे की कशा पद्धतीने हे रिसीव्ह झाले. माझ्यापेक्षा जास्त तेच एक्सायटेड असतात, तर त्यांना तर अगदीच आवडलं हे. आणि हे प्रोडक्ट ना, हे स्टँड पाहिल्या पाहिल्या मला लक्षात आलं होतं की हे आहोंना खरंच आवडणार. हे बघा, पहिलं स्टँड कसं आहे आणि दुसरं कसं आहे, तुम्हाला डिफरन्स कळला? मेजर डिफरन्स असा आहे की पहिल्याला ना ठेवण्यासाठी खूप जागा लागते, त्याचे ते 3 पाय खूप जागा घेतात आणि ह्या नवीन स्टँडची हाईटही जास्त आहे आणि वरून त्याचा बेस बघा की त्याला जागाही कमी लागते. कधी कधी अडचणीच्या वेळेला मला स्टँड ठेवताना ना खूप प्रॉब्लेम व्हायचा, आता तो प्रॉब्लेम होणार नाही आणि मी माझ्या हाईटपेक्षा जास्तीचं सुद्धा शूटिंग घेऊ शकेन किंवा माझ्या उंचीबरोबरीनं रील वगैरे शूट करताना किंवा उभं राहून काही बोलताना हे स्टँड मला अगदीच युजफुल होणार आहे.
Oh, you got stuck, honey bee, you just wait and see.
घरी आल्या आल्या आहोंचा कॉफीचा मूड होता, त्यांना कॉफी हवी होती कारण आज वीकेंड आहे ना. पण जसं की त्यांनी Detox Water पाहिलं डायनिंग टेबलवरती तर तेच म्हणाले, मला आता कॉफी नको, मी हे डिटॉक्स वॉटरच पितो, कसं झालं आहे बघतोही आणि तू आवर पटकन स्वयंपाक करून आम्हाला लगेच बाहेर निघायचं होतं. गावी जाताना आम्ही आमच्या डायनिंग टेबलची एक चेअर रिपेअरला दिली होती, तिला काहीही झालं नव्हतं, पण ना त्या चेअरमधून आवाज येत होता, कुरुम कुरुम असा आवाज यायचा आणि एक मला असं वाटत होतं की नक्कीच वाळवी वगैरे असणार आहे त्यामध्ये आणि ती आली कुठून. जेव्हा ती चेअर नवीन नवीन बनून आली होती ना तेव्हापासून मला ना आवाज यायचा. सुरुवातीला अगदी कमी आवाज यायचा आणि खूप शांतता जेव्हा घरी असायची तेव्हा तो फक्त मला यायचा. आता डायनिंग टेबल घेऊनसुद्धा 2 वर्ष होत आली असतील आणि हळूहळू तो आवाज वाढत चालला होता. लिटरली कवितासुद्धा मला सांगायला लागली, कविता म्हणजे माझ्याकडे येणारी माझी हाऊस हेल्पर, तीही बोलली की ताई या चेअरमधून आवाज येतोय, नक्कीच यामध्ये ना ते छोटे छोटे किडे असणार आहेत. मग ज्यांच्याकडून मी बनवून आणलाय the furniture house जे आहे मोशी शिव रोडला, आळंदी देहू रोडला त्यांचं शॉप आहे तिथून. तर त्यांच्याकडे मी ती दुरुस्तीला दिली होती, तर ती चेअर आज घेऊन यायची आहे. बरं, ते पैसे वगैरे काही घेत नाहीत, प्रॉपर फॅक्टरीमध्ये ती चेअर जाणार, पूर्णपणे खोलली जाणार आणि चेक होणार की काय आहे काय नाही त्यामध्ये, आणि ॲज it is ती चेअर परत बनवून मिळणार आहे. तर तीच आज रिसीव्ह करायला जाणार आहोत. तर तुम्ही पाहिलं की स्वयंपाकामध्ये आज फक्त मेथीची भाजी, भाकरी एवढंच होतं आणि सकाळची चपाती वगैरे होतीच शिल्लक आणि भाजीही होती, म्हणून म्हटलं चला एवढंच करूया आज. आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत, जेवणसुद्धा खूप कमी जातं.
बरेच जण फ्रायडे नाईटला पार्टी करतात, पण आपण असं काही नाही. आपण छोट्या छोट्या गोष्टीत समाधान मानतो, एकदम छोटे.
लाईट नव्हती. तर आहोंचं म्हणणं असं आहे की आपण बिलकुलच असं बाहेर पडत नाही बिल्डिंगमधून, सोसायटीतून बाहेर पडल्या पडल्या इतकं काही स्कोप आहे ना आम्हाला की पैसे घालवायला, वेगवेगळ्या खाऊ आहे, वेगवेगळे ड्रिंक आहे, बरंच काही आहे. तर <laughs>
म्हणजे
ड्रिंक म्हणजे आता आज आपण पिणारच आहोत ना, तर आज ना आम्ही विकेंड साजरा करतोय कोल्ड कॉफीनी. आणि प्रितिश असता इथे तर त्याला खूप आवडते कोल्ड कॉफी, पण चला तोही गावी छान एन्जॉय करतोय आणि त्याला आठवण वगैरे माझी काही येत नाही बरं का. त्याचं एक वेगळंच रिझन आहे की तो तिथे रमण्याचं किंवा आठवण न येण्याचं, तेही मी तुमच्यासोबत कधीतरी शेअर करेन. चला, आम्ही ना the cake story असं एक शॉप झालंय जिथे खूप टेस्टी कोल्ड कॉफी मिळते, जिथे आमची किटी पार्टी झाली होती आणि मी तेव्हा पहिल्यांदा तिथली ती कॉफी टेस्ट केली होती, मस्त लागली होती. तर तीच कॉफी आता घेतोय. मागच्या वेळी तू बसली होतीस म्हणून बटन दाबलंच नाहीये.
बटन तर दाब, वर कसं जायचं? नाही.
अरे यार, इथंच बसलो असतो एकमेकांकडे बघत. घ्या कॉफी एन्जॉय करा इकडेच.
हम तुम एक लिफ्ट में बंद हो और साथ में कॉफी पिए.
<laughs> चला, याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते.
बरोबर.
पुन्हा भेटेन उद्या एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय.